बिंब जनमानसांचे.
हिंदुत्ववादी उत्साहात कापड बाजारात भगवे ध्वज, आमदार Sangram Jagtap यांच्या विधानाची पार्श्वभूमी. अहिल्यानगर शहरातील कापड बाजार परिसर आज भगव्या रंगाने न्हावून निघाला. आमदार Sangram Jagtap यांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या हिंदूंनी हिंदूंकडून खरेदी करावी या विधानाच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 15 ऑक्टोबर रोजी शहरातील अनेक व्यापारी आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आपल्या दुकानांच्या बाहेर भगवे ध्वज लावून समर्थनाचा संदेश दिला. सकाळपासूनच कापड बाजारात कार्यकर्त्यांची हालचाल वाढली होती. व्यापाऱ्यांकडून स्वयंस्फूर्तीने भगवे झेंडे फडकविण्यात आले. काही ठिकाणी तर स्वदेशीला प्राधान्य, हिंदू एकतेचा संकल्प अशा घोषणा देण्यात आल्या. या उपक्रमामुळे शहरातील व्यापारी व नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं असून काहींनी या कृतीचं समर्थन केलं तर काहींनी याकडे धार्मिक राजकारणाचं स्वरूप असल्याचं म्हटलं. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश आगरकर यांनी.
बाजारपेठेतील काही व्यापारी वर्ग आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. अहिल्यानगर शहरातल्या कापड बाजारातल्या विविध दुकानांच्या बाहेर भगवे असे झेंडे लावण्यात आलेले आहेत. नेमकं काय हा उद्देश आहे आणि हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने आता दाखल झालेले आहेत. ठिकठिकाणी दुकानांच्या बाहेर भगवे झेंडे लावतात आणि नेमकं काय उद्देश आहे?
अर्थातच आता 2-3 दिवसावरच दिवाळी आलेली आहे आणि भगवा ध्वज म्हणजे आपलं एक हिंदुत्वाचं प्रतीक आहे. आपण बघतो मागील काही वर्षापासून आपला सर्व हिंदू समाज हा जागरूक होतच आहे. जसे की ज्याच्या कपाळावर टिळा त्याच्याकडून खरेदी करा, किंवा बरेच बाहेरगावचे कस्टमर येतात, ते येतात पहिले आपल्या दुकानात एंट्री करताना देवघर आहे का किंवा एखाद्या देवाची मूर्ती आहे का असं बघून मगच आत घुसतात. तर तशी जागरूकता वाढलेली आहे, पण बाहेरगावच्या कस्टमरला सहजासहजी कळलं पाहिजे की बुवा आपले एक हिंदू बांधवाची दुकान आहे आणि त्याच्याकडूनच खरेदी करायची. हा सर्व उद्देश हिंदू संघटनेचा आपला आहे. त्यासाठी आपण सर्वीकडं भगवे ध्वज लावत आहे, जेणेकरून बाहेरगावच्या कस्टमरला, जे आपल्या नगर जिल्ह्यातून येणाऱ्या सर्व कस्टमर ग्राहकांना समजेल की आपल्याला इथून खरेदी करायची आणि कुठून टाळायची. त्यासाठी आपण हे भगवे ध्वज सर्व दुकानाबाहेर लावत आहे आणि व्यापारीसुद्धा सर्व उत्कृष्ट असा प्रतिसाद देत आहे.
आमदार Sangram Jagtap यांनी याबाबत एक विधान केलं होतं, म्हणजे एक सभा झाली होती, हिंदू जन आक्रोश सभा, यामध्ये त्यांनी विधान केलं होतं की आपल्या माणसाकडून, हिंदू माणसाकडूनच खरेदी करावी. म्हणजे त्यांच्या या विधानानंतरच प्रथमच अहिल्यानगरच्या बाजारपेठेमध्ये हा उपक्रम राबवला जातोय. म्हणजे त्यांनी विधान केलं म्हणूनच आता हा उपक्रम राबवला जातोय.
अर्थातच आपण बघतो की मागच्या 2-3 वर्षापासून काही चिठ्ठ्या निघतात की कुठून खरेदी करायची, आणि आपण जसं बघतो की हिंदू समाज हा कधी पहिले कोणतं पाऊल उचलत नाही, पण या ईद झाली किंवा काही सण झाले त्यावेळेस सर्व हिंदू बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात असा कस्टमरचा फटका बसलेला होता.
तर त्या उद्दिष्टाने मागच्या 2-3 वर्षापासूनच सर्व ही जागृती चालू आहे. यावर्षी आमदार संग्राम भैया जगताप यांनी जे विधान केलं त्याला अजून थोडीशी बळकटी आली आणि हा उपक्रम चालू केलेला आहे सर्वांनी.
निश्चितच अहिल्यानगर शहरातील बाजारपेठेतील हे व्यापारी आहे, आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. याचबरोबर अजून काही व्यापारी आहे, आपण त्यांना विचारणार आहोत नेमका हा उपक्रम काय आहे आणि व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया काय. अहिल्यानगर कापड बाजार परिसरामध्ये तुम्ही सर्वांनी हिंदू बांधवांनी सर्व दुकानांच्या बाहेर भगवे झेंडे लावले, नेमका काय उद्देश आहे आज झेंडे लावण्याचा?
जय श्रीराम. पहिल्यांदा हे भगवे झेंडे लावण्याचा उद्देश, हा उपक्रम हे दर्शवतो की हे हिंदूंचं दुकान आहे आणि जसं भैयांनी सांगितलं त्यांच्या माध्यमातून की बुवा आपल्या हिंदू सणाची खरेदी, दिवाळी हा फार मोठा सण आहे, सर्वात मोठा सण आहे वर्षाचा, त्याची खरेदी ही आपल्या हिंदू बांधवांकडूनच खरेदी केली पाहिजे. हे आपल्या हिंदूंना, प्रत्येक हिंदूंना हा मेसेज जावा यासाठी हा झेंडे लावण्याचा उपक्रम आहे.
आज अहिल्यानगर शहरात एक नवा उपक्रम करण्यात येतोय. जिथं जिथं भगवे झेंडे तिथं तिथं आपलं दुकान म्हणजे हिंदूचं दुकान. जय श्रीराम.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.